नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
येत्या चार दिवसात अवकाळी पावसाचा दणका. राज्यातील या भागात तीव्र उष्णतेची लाट कायम असून नागरिकही हैराण झाले आहेत. तरी येत्या चार दिवसात जोरदार पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. यामुळे नागरिकांमधून समाधानाचे वातावरण आहे. तर काही भागात गारपीट झाल्याचे देखील पाहावयास मिळत आहे. वादळी वाऱ्यासह गारपिटीसह काही शहरात येत्या चार दिवसात अवकाळी पाऊस पडल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, बुलढाणा, अमरावती, हिंगोली, लातूर, वाशिम आणि नांदेड येथे काही ठिकाणी विजांसह कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईसह कोकणात उष्णतेची लाट पाहण्यास मिळत आहे. यामुळे येथे नागरिकांना आणखी काही दिवस उन्हाचा कडाका सहन करावा लागणार आहे.
बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.